नाही असे अजित पवार शेतकऱ्यांची भडकले.
आणि पुन्हा
अहो नाही ते बोलायचं कशाला मग? तुम्हीच सांगितलेलं ना कर्जमाफी करू, संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी, मतं घेतली तर त्याच्यावर संपूर्ण कर्जमाफीवर. लाडक्या बहिणींना पैसे तुम्ही उगाच नाही दिले. सत्तेच्या सत्तेमध्ये येण्यासाठी तो तुमचा मार्ग होता. लोकसभा हरल्यानंतर काही करून आपल्याला सत्तेत यायचंय त्याच्यासाठी स्वीकारलेला मार्ग होता. तुम्ही उपकार करत नाही आमच्यावर. खड्ड्यात घातला अख्खा महाराष्ट्र राष्ट्र. आर्थिक दृष्ट्या जसा मी शब्द वापरला की आर्थिक दृष्ट्या महाराष्ट्राला यांच्यामुळे लकवा मारलाय, लकवा, विकलांग झालाय महाराष्ट्र. वीज, आपलं वीजीकडे लक्षच नाही सध्या. वीज किती महाग होत चालली आहे. ज्या घराला दोन हजार बिल यायचं त्या घराला आठ आठ हजार रुपये बिल येत आहे. मुख्य प्रश्नांकडनं लोकांचं लक्ष काढून घ्यायचं आणि नको त्या प्रश्नांकडे लोक बघतील याच्यासाठी. आणि म्हणूनच मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा आंदोलन चिघळत ठेवायचं, नको नको ते बोलायचं आणि मुख्य प्रश्नांवरनं लोकांचं लक्ष विचलित करायचं काम हे सरकारमधले लोक, जे सरकारमध्ये बसलेले लोक करत आहेत.
दादाचं म्हणणं आहे गोट्या खेळत नाही असं शेतकऱ्यांना म्हणाले, मात्र पाहिलं तर बोली भाषेत
आता शेतकरी गोट्या खेळतात, शेतकरी राजकारण करतात. दोनशे चाळीस आमदारांचं सरकार आहे, आता काय वाटेल ते बोला, आम्हाला काय फरक पडणार आहे. चार वर्षानंतर परत लाडक्या बहिणीला दीड हजाराचे पाच हजार करू. एक तर वोट चोरी आणि उपरचे वोट खरेदी.
त्यांचं म्हणणं आहे की बोली भाषेतला शब्द आहे, कुठे आम्ही काटकसर केली नाही शेतकऱ्यांसाठी.
नाही नाही काहीच नाही केलं शेतकऱ्यांना. दिलं ना आठ हजार रुपये दिले ना, आठ हजार रुपये काय कमी आहेत का आठ हजार रुपये?
कृषी मंत्री बदलले का वाटतं, ते पण सांधा ते बांधा आता दौरा करतात, त्यामुळे येणाऱ्या काळात
ठीक आहे, त्याच्याबद्दल काय आम्हाला बोलायचं
तर शिवसेनेची मदत शिवसेना जी मदत पुरवते अन्नधान्याची ती
सर, शेतकऱ्यांना मदत होते सर, मदत करणे गरजेचे, मात्र काही नेते सर आमच्यावरती बॅनर होते किंवा ते त्यांना किट देतात, ते फोटो लावले जात आहेत.
फडणवीसांचा आखाडता हात घेणार नाही आम्ही, आखाडता हात घेणार नाही.
नाही. नाही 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 आपण घेऊ नये अशी अपेक्षा आहे, पण आपला आखडलेला हात आधीच दिसला ना परवा कॅबिनेटमध्ये, जेव्हा गणित लावलं गेलं आणि ठोकताळा मांडला गेला तेव्हा आठ हजार रुपये पडले हेक्टरी. गणित आहे ना साधं.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे खतांचे देखील पैसे निघणार नाही या आठ हजार.
अहो खतांचे काय कसलेच पैसे निघणार नाहीत हो. अख्खे गुरंढोरं वाहून गेले, शेत वाहून गेले.
रडायला जागा नाही अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, रडायला जागा नाही.
अजित पवारांचं म्हणणं आहे की पासष्ट मिलीमीटर आत ठेवणार नाही, पासष्ट मिलीमीटरच्या आत ठेवणार नाही मदत करताना.
अहो तुम्ही काय ठेवणार काय ठेवणार नाही, तिजोरी मोकळी करा ना. पण आम्ही पंचेचाळीस हजार कोटी बहिणींना दिलेत, मग भावांनी काय जीव द्यायचे का? शेतकऱ्यांनी काय पाण्यात बुडवून घ्यायचं स्वतःला, आत्महत्या करायची? आणि तुमच्या पंधराशे रुपयावरती काय त्यामुळे विधवांनी जगायचं? काय उपकार केल्याची भाषा करता? पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले, पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले, खिशातनं दिले का?
तुम्ही महाराजांचं स्पष्टीकरण दिलं नाही का वाटतं सरकार त्या पद्धतीने चालणार का? महाराजांचं जसं स्पष्टीकरण दिलंय रयतेसाठी तिजोरी,
हे हे फक्त महाराजांचा, बाकी काही महाराजांचं पाळायचं नाही.
शिवाजी महाराजांचे फोटो.
यांनी महाराष्ट्र धर्मच बुडवायला घेतला.
देशामध्ये सगळ्या सर्वात आधी हिंदूंचं हित बघितलं जाईल, नंतर बाकी लोकांचं हिंदू धर्मभाव चालणार नाही असं नितेश राणे म्हणतात. मंत्री ते आणि तेच म्हणतात की हिंदू धर्मभाव चालणार नाही.
असं आहे की हेच तुम्हाला सांगतो की मूळ प्रश्नावरनं बाजूला न्यायचं असेल तर मग त्यांना कामाला लावायचं. मराठी विरुद्ध मराठी, भैया विरुद्ध मराठी, ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुसलमान. आम्ही संविधान मानत नाही, संविधान मानत नाही तर या देशात राहू नका ना.
भरणेंचं म्हणणं आहे की दिवाळी अगोदर हे पैसे मिळतील शेतकऱ्यांना, दिवाळी अगोदर. मला वाटतं दिवाळी ही जाणार महाराष्ट्राची चांगली.
तेव्हा जावी अशी अपेक्षा आहे, पण भरणे मामा काय करू शकतात? त्यांच्या त्यांच्या मर्यादा काय मला कळत आहे. मला त्यांच्याबद्दल काय म्हणून मी बोललो, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. कारण काय या मंत्रिमंडळात कोणाला कितपत अधिकार आहे हे तिथे मंत्री म्हणून जे जे बसतात त्यांना माहिती आहे की आपल्याला अधिकारच किती आहे. प्रत्येक फाईल ही माननीय देवेंद्रजींकडे जाते, कुठल्याही मंत्र्याची फाईल. त्यामुळे जोपर्यंत देवेंद्रजी ठरवत नाही तोपर्यंत यांचे काही निर्णयच होऊ शकत नाही.
तर राज्यामध्ये तीन पक्षांचं सरकार आहे, मात्र त्यांच्यामध्ये कुरबुरी सुरू झाली.
सर सर
गणेश नाईक काल म्हणाले की जे काही मंत्री असतील, आमदार असतील, त्यांचे जर हात भ्रष्टाचार बरबडले असतील ते बाहेर काढा. एकमेकाला इशारा देत आहेत. कसं बघता तुम्ही या वक्तव्याकडे?
चांगलं आहे, त्यांनी नावं घ्यावीत. गणेश नाईक हे ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांनी नावं घ्यावी. ते मध्यंतरी म्हणाले ठाण्यात रावणाचं दहन करावं. ते रावण कोण आहेत हे गणेश नाईकांनी हिमतीने बोलून दाखवावं. आणि भ्रष्टाचार विरुद्धचा आवाज, आवाजाची श्री गणेशा गणेश नाईकांनीच करावी. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
सर, ठाणे जिल्ह्यात माझ्या रेंजचा नेता नाही असं देखील नाईक म्हणाले. ठाणे जिल्ह्यात माझ्या रेंजचा नेता नाही असं देखील गणेश नाईक म्हणाले.
माझ्या रेंजचा नेता नाही, म्हणजे उंची उंची
रेंज,
रेंज रेंज.
त्यांची रेंज उंचीचा.
मी त्यांची उंची कधी मोजलेली नाही, मापलेली नाही, मला काय माहिती.
तर टोलमधून मिळालेला पैसा आयडियल कंपनी मार्फत गडकरींच्या दोन्ही मुलांच्या खात्यात गेला असं दमानी यांनी गंभीर आरोप केला. दमानी यांनी.
सध्या आपले हे विषय बघूया, हे अवांतर विषय आहेत. दमानियाबाईंनी केलेला आहे. दमानियाबाई विदाऊट पुरावा बोलत नाही अशी त्यांची ख्याती आहे. तर याच्यावरती आपण उद्या, आता आज दमानियाबाई बोलले असतील, आपण दोन तीन दिवसानंतर बोलूया. ओके.
साहेब, थोडक्यात हिंदीमध्ये.
सर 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 एक मिनिट. लाडक्या बहिणीचं दोन महिन्याच्या आत केवायसी करायला त्यांनी सूचना दिल्या आहेत, पण जेव्हा लाडक्या बहिणी ऍप मध्ये जातात करायला, आधार कार्ड दिल्यानंतर ते बंद पडतं, पुढे जात रन होत नाहीये.
अहो त्यांना द्यायचेच नाहीत आता पैसे.
Server down, server down.
पंचवीस लाख बहिणी कमी करून टाकले आहेत. अहो भाऊ किती खोटारडे आहेत ते आज नाही दोन हजार सव्वीस ला समजेल. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत म्हणून बहिणींचे थोडेसे तरी लाड करतील. ज्या दिवशी जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपतील त्यावेळी त्या त्याच्यानंतर बहिणींना पैसे येणं पण बंद होईल.